काय कायदा सुव्यवस्था, ऐका, कायदा सुव्यवस्था जर
हे सहा दिवस झाले अन्नाचा कण न घेता तिथे त्या ठिकाणी उपोषण करत आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे व दिव्यांग, विधवा आणि ज्येष्ठ नागरिक यांना सहा हजार रुपये पेन्शन भेटावे यासाठी आणि विविध अशा सतरा मागण्या आहेत, या रास्त मागण्या आहेत, अशा काय वेगळ्या नाहीत. या भाजप सरकारने सत्तेत यायच्या आधी हे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याची आम्ही कर्जमाफी करू आणि दिव्यांगांना हे मानधन वाढवण्यात येईल, हे मीटिंग पण झाली होती. पण ह्या सरकारचं हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे, तरी ह्या सरकारला जाग आणण्यासाठी आज या ठिकाणी फलटण तालुक्यामध्ये आज आम्ही तहसीलच्या पुढे मुंडन करून धरणे आंदोलन धरणार आहे. आणि इथून पुढचं सांगतो की जर बच्चूभाऊची तब्येत जर खालावली तर तीव्रपणे आंदोलन करण्यात येईल या फलटण तालुक्यात. तरी प्रशासनाने वेळोवेळी आपले सरकार सरकारपतून या मागण्या पोहोचवाव्या आणि या आंदोलनाची दखल घ्यावी. आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष नितीन यादव यांनी करावे, मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर गाडगे महाराज, संत गाडगे बाबा यांचं मुळीक नानांनी करावं व भगतसिंगांचे छाया लोंढे करतील पूजन. आणि या ठिकाणी आलेल्या सर्वांचं मी मनापासून आभारी आहे. तरी सर्व शेतकरी दिव्यांगांनी या आंदोलनास पाठिंबा द्यावा. या ठिकाणी पत्रकार बंधू आले, त्यांचं पण मी मनापासून आभारी आहे.
तुम्ही हारला हे करा. तुम्ही साईडला
होत आहे पुढे.
या की ताई. त्याला हात घाला की.
या या ना.
तुम्ही या. थांबा थांबा दोन त्यांचं.
पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ,
पुढे बघा.
हात लावा, या कुठं हात लावा तुमचा हारावा. या नानी या. अरे का
या ठिकाणी तानाजी जगताप साहित्यिक हे मनोगत व्यक्त करतात.
या ठिकाणी शेतकरी संघटनेचे नितीन यादव उपस्थित आहेत आणि संपूर्ण खेड्यापाड्यातला हा शेतकरी वर्ग, मजूर वर्ग आणि जीवन जगण्याच्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये महत्वाच्या जीवनाच्या समस्या सोडवता सोडवता नाकी नऊ येतं. कुठेतरी अमरावतीमध्ये बच्चू कडूंच्या रूपानं महाराष्ट्राचं गोरगरिबांचं, वंचितांचं नेतृत्व त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व बेमुदत अन्नत्याग उपोषणचे हे सर्व कार्यकर्ते, प्रहार संघटनेचं राजकीय अस्तित्व, सामाजिक विचारांचे पक्ष महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण केलं. स्वातंत्र्यानंतर सुद्धा शहात्तर वर्षामध्ये सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि कृषी सर्व ठिकाणी सर्व समस्यांचा संपूर्ण आज मोठा बाजार आहे. आणि म्हणून या देशामध्ये सर्वसामान्य माणूस सुखी व्हायचा असेल तर या देशातल्या तरुणांनी आणि सुशिक्षित बांधवांनी आपल्या हाताला मिळेल ते काम तर केलं पाहिजे, पण शेती नीट केली पाहिजे. एखादा छोटा मोठा व्यवसाय केला पाहिजे आणि बेरोजगार म्हणून कपडे चांगले घालून फिरण्यापेक्षा आपण व्यापारी झालं पाहिजे, शेतकरी झालं पाहिजे, चांगला विचारी होऊन जगलं पाहिजे. या ठिकाणी ज्यांची नितीन यादवांनी पूजा केली ते कर्मवीर गाडगे बाबा आणि देशाचे महान क्रांतिकारक, या देशाला स्वातंत्र्यासाठी प्रेरित करणारे महान शहीद भगत सरदार भगतसिंग साहेब आणि ज्यांनी राज्याला आणि देशाला स्वातंत्र्याची प्रेरणा या देशामध्ये दिले ते छत्रपती शिवाजी महाराज. या प्रेरणादायी राजकीय आणि देशाच्या नेतृत्वाला अभिवादन प्रहार संघटना या ठिकाणी आंदोलन छेडत आहे. आणि म्हणून युवकांनो आणि संपूर्ण देशवासियांनो, आपल्या देशामध्ये प्रश्न अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. जगाचा आणि संपूर्ण आर्थिक प्रश्न, युक्रेन आणि रशिया या युद्ध वाढलेलं असताना सुद्धा अशा काळामध्ये सर्व प्रकारची मंदीची लाट, खत असतील आणि तेलबिया असतील आणि अन्नधान्य असतील, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, पेट्रोल असेल, जीवनावश्यक वस्तूंचं सर्व अवघड आहे. आणि म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसलेली माणसं खरं तर या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचं हे आंदोलन.
जनशक्ती राज्यामध्ये, देशामध्ये आदरणीय बच्चू कडू आमदार अमरावतीमधनं देशामध्ये, राज्यामध्ये चांगलं काम करतायत, परंतु बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित या देशातील लोकशाही आणि या देशातला समाज अजून उभा राहायचा आहे. आणि म्हणून या तळागाळातले जे प्रश्न ते प्रश्न साधे प्रश्न आहेत आणि ते सोडवणं गरजेचं आहे. या ठिकाणी प्रहारची संघटना काम करत आहे. नितीन यादव शेतकरी संघटना राजू शेट्टी साहेबांच्या रूपाने काम या राज्यामध्ये, देशामध्ये करते. शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत आणि सर्वांचे प्रश्न गंभीर आहेत. अशा काळामध्ये एकमेकाला सहकार्य करून आपण सर्व प्रश्न सोडवले पाहिजे, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मी लेखक नात्यानं एक सांगेन की आपण लेखन केलं पाहिजे, आपण वाचन केलं पाहिजे आणि एकामेकाला आधार दिला पाहिजे. अतिवृष्टी असो आणि कोणते प्रश्न असो, महागाई असो, कोणत्या प्रश्नाला आपण सर्व प्रकारचं चांगलं काम केलं पाहिजे. राजे छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे बाबांनी, भगतसिंगांनी या देशामध्ये इतकं काम केलं की या देशाचे ते आदर्श आहेत आणि या आदर्शाला स्मरून आपल्याला आज सुद्धा तसंच काम करणं गरजेचं आहे की कुणाची एकाची जबाबदारी नाही. देश चालवताना आणि राज्य चालवताना, लोकशाही चालवताना प्रत्येकाने जबाबदारीने वागावं लागतं. आणि आजचं संघटितपणे तुम्ही करणार आंदोलन, या आंदोलनाला मी पाठिंबा देतो आणि शुभेच्छा देतो. तरुणांनो, नितीन यादवांना सांगेन, आपली शेतकऱ्यांची फौज आहे की सर्व प्रश्न आपण मांडत आहे, पण शेतकऱ्यांना सांगा तुम्ही चांगल्या प्रकारची योग्य अभ्यासू शेती करा, तरच त्याचा उपयोग होईल. आणि शेतकऱ्याचं पोरगं जर लागलं तर नोकरीच्या दिशेने गेलं त्याचा उपयोग नाही. शेतकऱ्याच्या पोरांना अभ्यासू शेती केली पाहिजे आणि देशाचा जीडीपी कोणताही असो, या देशामध्ये आपल्याला महत्वाचं सर्वांना जीवन जगायचं आहे. लिव्ह अँड लिव्ह, जगा आणि जगू द्या ही भूमिका घेऊन जगायचं आहे. त्यामुळे सर्वांचं आपण या ठिकाणी कौतुक करून मी सर्वांचं अभिनंदन करतो, थांबतो. जय भारत, जय हिंद, जय बुद्ध.
आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब यांचं अन्नत्याग आंदोलन शेतकऱ्यांच्या हितासाठी, दिव्यांग असतील यांच्या हितासाठी चाललेलं आहे. खरं तर हा प्रश्न जे लोकसभेत निवडून गेले, विधानसभेत निवडून गेले यांनी मांडायला पाहिजे होता आणि त्यांनी दिलेली आश्वासनं पाळायला पाहिजे होती. पण ही सगळी निवडून गेलेली लोकसभेत आणि केंद्रात गेलेली सगळी लबाडांची फौज आहे. मला त्याला एवढंच सांगायचं, तुम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न आणि दिव्यांगांचा प्रश्न, जे शेतकऱ्यांचे हिताचे प्रश्न सोडवा आणि ते तुम्ही दिलेली आश्वासन आहेत, आम्ही मागायच्या आधी तुम्ही दिलेली होती आणि तुम्हाला द्यायची, तुमच्याच्यानं जर ती पूर्ण करायची नव्हती, तुम तुमची अवकात नव्हती, तर तुम्ही आश्वासनं द्यायचीच नव्हती. कारण तुम्ही दाखवून दिलंय की तुम्ही किती महान लबाड आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या नादी लागू नका, शेतकऱ्यांचं नुकसान करू नका. शेतकऱ्यांचा हमीभाव असेल, ऊसाचा प्रश्न असेल, दिव्यांगांचा प्रश्न असेल, मी आज माजी खासदार राजू शेट्टी साहेबांच्या आदेशानुसार आज तुमच्या पुढे समोर करतोय की जर बच्चू भाऊंच्या जीवितात जर काही धोका झाला तर या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची असेल आणि याचे परिणाम या दोन्ही सरकारला आगामी काळात भोगावे लागतील, एवढंच बोलताना मी थांबतो. प्रहार संघटना, त्या प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग करून जे आपले सतरा मागणी ते मान्य करण्यासाठी उपोषण आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आंदोलनाची आंदोलन चाललेले आहेत. तर या ज्या काही अपंगाच्या मागण्या आहेत, अपंग हे अपंग नसतात, अपंग असतात त्या समाजाच्या नजरा, अपंग हे अपंग नसतात, अपंग असतात त्या समाजाच्या नजरा. या अपंगांना आपल्या स्वकर्तृत्वाकडे काहीतरी छोटे मोठे उद्योग करून आपला उदरनिर्वाह करायचा असतो, तर ह्या उदरनिर्वाहासाठी गरज असते त्या आर्थिक भांडवलाची. तर ह्या सरकारकडून जी आर्थिक भांडवल म्हणून जी पेन्शन देण्यात येते त्या पेन्शन पेन्शनची वाढ व्हावी आणि सरकारने या सर्व प्रकारच्या ज्या काही मागण्या आहेत, शेतकऱ्यांच्या काही मागण्या आहेत, त्या संपूर्ण मागण्या आपण पूर्ण कराव्यात अशी मी विनंती करतो. आणि बच्चूभाऊ कडू यांच्या जीवितात काही जर धोका निर्माण झाला तर प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता शेतकरी बांधव पुन्हा पेटून उठेल आणि या लबाड सत्तेत बसलेल्या या लबाड ढोंगी सरकाराला सत्तेतून शंभर टक्के खेचून आणेल असं मी आश्वासन देतो.
आपले सर्वांचं स्वागत करते ह्या प्रहारच्या वतीने. पण मला असं वाटतं की ही जी संघटना आहे ही छान प्रकारे काम करते आहे, हे सगळं आहे आपल्याला माहिती, तरी सुद्धा आपल्या मागण्या ज्या आहेत, आपल्या काही समस्या आहेत, ह्या समस्यांचं निराकरण कोण करणार? आम्ही गेली तीन ते चार वर्ष जे येतो, कोर्टाच्या पायऱ्या चढतो, शासनाचे काय जे असेल ते नियमाचा भंग करत नाही, तरी सुद्धा आम्हाला सांगण्यात येतं की ह्याची ट्रान्सफर झाली आहे, त्याचं लॉगिन करायचं आहे, मग तुमचं काम होईल. असं किती वर्ष आपण सगळेजण ऐकणार आहात? किती जण आपले आपले असे जे वयस्कर झालेले आहेत त्यांच्या किती समस्या आहेत, जे अपंग आहेत ते त्यांनी काय करायचं? त्या लोकांना इथपर्यंत येता येत नाही, ह्याची काळजी कोणी घ्यायची? जर ते लोक आपल्या कोर्टाची पायरी चढले तर तुम्ही म्हणता कशाला आलेत, आम्ही तुमचं काम करून देतो. केव्हा केव्हा त्याचा कुठेतरी विमोड पाहिजे की नाही? केव्हा हे काम होणार? आपली आपले जे अपंग लोक आहेत त्यांना काही फेऱ्या घालता येत नाही हे मला माहिती आहे, कारण माझे सुद्धा मिस्टर दिव्यांग आहेत. मी माझ्या स्वतःसाठी बोलत नाहीये, तर मी हे सर्वांसाठी बोलते आहे की किती वेळा आपण तिथे प्रदक्षिणा घालायच्या. एक वेळ देवाला प्रदक्षिणा होत नाही, पण इथं कोर्टाच्या पायऱ्यांना प्रदक्षिणा होतात. हे लक्षात घ्या की जेणेकरून आपण किती वेळा त्यांचं करायचं, किती वेळा त्यांची पत्र द्यायचे, किती वेळा कलेक्टर ऑफिसला जायचं, किती वेळा निराकरण होणार आहे, का होणारच नाहीये. हे जे शासनाने खबरदारी कधी घ्यायची आणि ती घेतली गेली पाहिजे. आमच्या अपंगांच्या दिव्यांगांच्या समस्यांचं उल्लंघन झालं पाहिजे, त्यांच्यावर काहीतरी उपाययोजना करता आल्या पाहिजे. त्यांना साहित्य वाटप जरी नसलं तरी त्यांच्या घरी जाऊन त्यांचं सर्वेक्षण, जसं तुम्ही म्हणताय की शासन आपल्या दारी, मग शासन आपल्या दारी तर का नाही घरी बघायला येत? काय समस्या असतात ते हे तुम्हाला आम्हाला इथे बसून कळणार आहेत का? आपल्या घरी येऊन का नाही बघू शकत, का नाही सर्वेक्षण करू शकत? हे सर्वेक्षण करा, काय समस्या आहे त्यांचा व्हिडिओ क्लिप काढा आणि ती व्हिडिओ क्लिप काढल्यानंतर तरी त्याचं निराकरण होईल का? केवढ्या समस्या असतात. आज माझ्यासारख्या बाईला जर इन्कम जरी असून सुद्धा मी जाऊ शकत नाही, तर माझे मिस्टर तर दिव्यांग असल्यामुळे त्यांना पाणी पिता येत नाही. मी प्रत्येक ठिकाणी दोन तासाला जाऊन सगळी बघत असते काय कुठे चाललंय, तरी सुद्धा मी दिवसभरात मी किती काम करणार, देखील ह्या वयात सुद्धा ह्या वयात सुद्धा आम्ही काय करायचं? मी एम ए बी एड आहे, लाज वाटते मला. कुठे जाणार, किती वेळ उभी राहणार, नाही जाता येत. घरात कोण बघायलंय? मुलांची मुलांचं त्यांचं करिअर, त्यांना नोकऱ्या नाहीत आपल्या मुलांना. आपल्या मुलांना चांगल्या नोकऱ्या दिल्या तर का ही वेळ आली असती? आपल्या मुलांना जर सरकारी प्रत्येकाचं सर्वेक्षण करा, एका मुलाला सरकारी नोकरी देऊ द्या, आली असती का इथपर्यंत वेळ? त्यांनी काळजी घेतली असती ना आपली. मग हे कशासाठी? म्हणून माझ्या सरकारला आपल्या जे प्रहार जनता दरबारी का जे आहे त्यांना माझ्या सर्व म्हणजे की बाबा आम्ही सांगतो की आमच्या मागण्या बघा, आमच्या समस्याचं निराकरण करा, सगळ्यांचं करा की जेणेकरून सगळ्यांना त्याच्यावर मात करता येईल. एवढंच मी सांगू शकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रहार जनशक्ती पक्षाचा बच्चूभाऊ.
तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.
म्हणता देत नाही. अपना भिडो, अपना भिडो. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
प्रहार जनशक्ती पक्षाचा.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. अपना भिडो, अपना भिडो. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
याला त्यांना परवानगी दिली का ते करायला?
असं या सरकारने या आधी सत्तेत येण्याआधी सा म्हणजे शेतकरी कर्जमाफी व दिव्यांगांना पेन्शन वाढ ही देतो म्हणून घोषणा केलेली होती. ते घोषणा केल्यानंतर आता सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांना विसर पडलेला आहे. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग आणण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी या तहसीलच्या कार्यालयाच्या समोर मुंडन करून या ठिकाणी धरणे आंदोलन बेमुदत धरत आहे. जर बच्चूभाऊ यांच्या प्रकृतीची जर काय बरं वाईट झालं म्हणजे पुढं हे झालं तर हे तीव्र पद्धतीने आंदोलन पुढं हे करण्यात येईल.
नमस्ते, मी महेश जगताप. गेली सहा दिवस झाले सन्माननीय बच्चू कडू साहेब हे अन्नत्याग करत आहेत, पण महाराष्ट्र सरकारने किंवा केंद्र सरकारने त्यांच्या आंदोलनाची अजूनही अद्यापर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही. त्याच्या बच्चू कडू साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आज फलटण तालुक्याच्या वतीने आम्ही तहसील कार्यालयात मुंडन आंदोलन करत आहोत. मुंडन आंदोलन केल्यानंतर बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. पण आपल्यामार्फत एकच सांगतो, महाराष्ट्र सरकारला किंवा केंद्र सरकारला एकच सांगतो की बच्चू कडू साहेबांच्या उपोषणाची जर लवकर दखल नाही घेतली तर लवकरच आम्ही तालुक्यात सुद्धा तीव्र स्वरूपाचे आंदोलन दररोज करत राहू आणि याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र शासन आणि प्रशासन राहील, एवढंच ग्वाही देतो. धन्यवाद.
किती वाजता? इथं किती वाजता चालू होईल पावसाचा? नाही वाजू दे, पण ती ओके मध्ये.
बसाय बिसाय जागा आहे का बाबा का पा- पावसाळ्यात? कोणाला? हा हा होता ना सुट्टी, का गेला? आला का मग? बरं बरं, ओके. येतो येतो काय? बरं बरं, पण ते कसं व्यवस्थित सोय होईल ना? कसं असतं, पंक्तीला बरोबर वाटतं सगळं बरोबर सोय व्हावं कसं. अरे असू दे, पण कसं असतं, माणसं पण असते.
पण ते
बाकी बाबा म्हणणार का ते? हा हा, चालतंय. येते येते.
कुठं आहे? हॅलो.
बातमी झाली पाहिजे पण बातमी लागली पाहिजे.
काय?
त्यासाठीच चाललंय.
चांगल्यासाठी चाललंय.
हॅलो.
बाहेर गेल्यावर बाहेर गेल्यावर त्यांनी करू द्या.
बरोबर. शेंडी ठेवायची का नाही?
हॅलो.
प्रहार जनशक्ती पक्षाचा बच्चूभाऊ आगे बढो. शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार.
कोण म्हणतो देत नाही. आपला व्हिडिओ, आपला व्हिडिओ.